प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता मुक्ताने सगळं रंगेहात पकडलेलं असतं, म्हणून मुक्ता सांगत असते, सागर एक काम करा ना, तुम्ही आतमध्ये जा, आतमध्ये जाऊन तुम्ही बघून तरी या, माझा जो काही डाऊट आहे तो डाऊट तुम्हाला खरा कळेल ना. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, मुक्ता अहो राहू दे ना, काय चाललंय हे सगळं तुमचं, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये किती डाऊट घेताय. यावरती मुक्ता म्हणते, पण मला काय वाटतं सागर, एकदा आत जाऊन पाहिलं तर काय होईल. असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताचं म्हणणं ऐकण्यासाठी पुन्हा एकदा आतमध्ये येतो. स्टोर रूममध्ये आल्यावरती तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि त्याला कुठेच कोणी दिसत नाही, पण एका कोपऱ्यामध्ये अनुजा दडून बसलेली असते. सागरने अजून थोडा वेळ मिळून इकडे तिकडे शोधलं असतं तर कदाचित अनुजा दिसली असती, पण हेच नेमकं आता अभिषेक आणि इकडे सावनीला नको असतं. त्यासाठी इकडे सावनीने खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि ती आता गुरुजींच्या इकडे येते. मुद्दाम घरातील सगळ्यांना इकडे तिकडे पाठवत ती आता गुरुजींना सांगायला लागते, आमची कोमल आज इतकी छान दिसत आहे, त्यामुळे मला असं वाटतं कुणाचीही नजर लागायला नको, त्यासाठी मी तिची दृष्ट काढते आहे. असं म्हणत ती आता दृष्टीचं नाटक करते आणि आता कोमलची दृष्ट काढण्याच्या निमित्ताने ती आता इकडे तवा ठेवते, तव्यांवरती मिरच्या ठेवते आणि कोमलची दृष्ट काढण्यासाठी ती समोर येते, दृष्ट काढते आणि तवा पेटवते आणि त्यात भरपूर साऱ्या मिरच्या टाकून धूर करते आणि धूर करून मग मात्र ती बाहेर जाते. इकडे तोपर्यंत कोमलला आता इकडे जे विधी चालू असतात ते विधी गुरुजी समजावून सांगत असतात. कोमल आणि गुरुजी हे दोघंच तिकडे असतात, पण इकडे सावनीने खूप मोठा धूर केल्यामुळे आता सावनी मुद्दाम गॅस चालू ठेवते आणि तिकडून निघून जाते. धूर करून ती निघून गेल्यावरती कोमलला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. कोमल आता गुदमरते आणि ती आता तो गॅस बंद करण्यासाठी किचनमध्ये येते. पण हे सगळं करत असताना कोमलचा जीव चांगलाच घुसमटतो, तिला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला लागतो, खूप त्रास व्हायला लागतो आणि तिला श्वास घ्यायला पण त्रास होतो आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता धावत पळत कोमल ओरडायला लागते. कोमलच्या ओरडण्याचा आवाज खालपर्यंत कॉरिडॉरपर्यंत येतो. धावत कॉरिडॉरपर्यंत आता इकडे अर्जुन बाहेर पडतो, म्हणजे जो रूममध्ये गेलेला असतो अनुजाला पाहण्यासाठी तो आता इकडे सागर बाहेर येतो. सागर बाहेर आल्यावरती इकडे आता तो म्हणायला लागतो, कसला आवाज आहे मुक्ता? मुक्ता म्हणते, आपल्याच घरातून आवाज येत आहे. मग आता सगळेजण धावत पळत इकडे यायला लागतात आणि इकडे तोपर्यंत अनुजा पळून गेलेली असते. म्हणजे अनुजाला बाहेर काढण्यासाठी अभिषेक तिकडे येतो, तिला बाहेर काढतो आणि ती तिकडून निघून जाते. हा सगळा प्लॅन केलेला असतो सावनीने. तोपर्यंत कोमल किचनमध्ये येते आणि आता किचनमध्ये आल्यावरती कोमल ते गॅस बंद करण्याचा प्रयत्न करत असते. तिला गॅस काही बंद होत नाही तोपर्यंत अनुजाला बाहेर काढून आता तिकडे अभिषेक आलेला असतो. अभिषेक तिकडे येतो आणि तो पाहतो तर काय, सगळा धूर झालाय. मग ओव्हर ऍक्टिंग करत सगळ्यांना वाचवण्यासाठी किंवा कोमलला वाचवण्यासाठी आता मात्र तो तिकडे येतो. तो तिकडे आल्यावरती कोमलला वाचवण्यासाठी तो गॅस बंद करतो, पण या सगळ्या गडबडीमध्ये जो तवा असतो त्याच्यावर त्याचा हात लागतो आणि त्याचा हात भाजतो. सगळेच जण धावत पळत येतात, काय ग कोमल, काय झालं? स्वाती म्हणते, अभिषेक तुम्हाला लागलं तर नाही ना? असं म्हणत गॅस बंद केला जातो, एक्झॉस्ट फॅन लावला जातो आणि सगळा धूर आता बाहेर जातो. तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती दोघी जणी तिकडे येतात आणि आता काय झालं काय झालं, दोघी जणी अंगठी शोधण्यासाठी आत गेलेल्या असतात. तोपर्यंत आता इकडे सागर म्हणतो, काय झालं अभिषेक? सगळेजण अभिषेकला टेबलावरती बसवतात, कोमलला बसवतात, दोघांना पाणी प्यायला दिलं जातं आणि काय झालं काय झालं, घरामध्ये धूर कसा झाला? स्वाती सांगते, आम्ही तर आतमध्ये होतो त्यावेळेला काहीच धूर नव्हता, इथून आम्ही ज्या वेळेला आतमध्ये गेलो त्यावेळेला धूर नव्हता, मग अचानकपणे अचानकपणे हा धूर कसा काय आला असं म्हटल्यावरती मग आता सावनी सांगायला लागते, सॉरी सॉरी, म्हणजे ही चुकी माझीच आहे, मी हे सगळं मुद्दाम नाही केलेलं आहे, पण हे सगळं घडलंय असं म्हटल्यावरती सावनी सांगायला लागते, आज कोमल आपली खूप छान दिसत होती ना, म्हणून म्हणून मी काय केलं, मी म्हटलं की आपण दृष्ट काढूया आणि दृष्ट काढण्यासाठी मी इकडे तवा ठेवला आणि कोमलची दृष्ट काढण्यासाठी मी मीठ मोहरी घेतली, दृष्ट काढली आणि त्या तव्यात टाकली. त्यानंतर मला असं वाटलं की आपण अभिषेकची पण दृष्ट काढूया, अभिषेकची दृष्ट काढूया, यासाठी मी अभिषेकला शोधायला बाहेर येत होते. जोपर्यंत मी अभिषेकला शोधण्यासाठी बाहेर येत होते तर अभिषेक मला कुठे कुठेच दिसला नाही आणि म्हणून म्हणून मी तव्याचा गॅस चालूच ठेवून गेले. मला लक्षातच आलं नाही की गॅस बंद करायला पाहिजे, पण सॉरी हं, माझ्यामुळे हे सगळं घडलं, तरी सुद्धा मी हे मुद्दाम केलं नाही, खरंच मला माफ करा, माझा ना हे काही स्पॉईल करण्याचा हेतू नव्हता, माझ्याकडून चुकून हे घडलं, खरंच मला माफ करा असं म्हणत इकडे आता सावनी सगळ्यांची माफी मागायला लागते आणि ती विचार करते, नशीब नशीब मी वेळेमध्ये हे सगळं केलं, आत्तापर्यंत ती अनुजा पळून गेली असेल ना, मूर्ख मुलगी नको त्या बाबतीत इकडे येते आणि नको त्या बाबतीत गोंधळ करत बसते असं म्हणत आता इकडे सावनी स्वतःशीच विचार करत असते की या अनुजाचं करायचं तरी काय, हिला दरवेळेला सांगून सुद्धा समजत नाही आणि या बैलाला सुद्धा सांगून समजत नाही की बायकोला पाठवून दे पाठवून दे, नाही तरी सुद्धा त्याला आता बायकोला इकडे जाणायचं आहे, काय झालं असेल, अनुजा गेली असेल ना, असा ती विचार करते. तोपर्यंत सिंपती सिंपती घेत तो आता कोमलला सांगायला लागतो, कोमल तुला कुठे लागलं नाही ना? आता कोमलला या सगळ्यामध्ये भारावून जायला झालेलं असतं, म्हणजे आपल्यासाठी अभिषेकने स्वतःचा हात भाजला हे आणि ते, तिला खूपच वाईट वाटायला लागलेलं असतं. त्यामुळे कोमल म्हणते, नाही अभिषेक, म्हणजे माझा हात नाही, मला काहीच नाही झालेलं आहे, पण तुमचा तुमचा हात तर नाही ना भाजला. यावरती अभिषेक म्हणतो, थोडंसं भाजलंय, बाकी काही नाही. मग कोमलच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, सॉरी म्हणजे माझ्यामुळे तुमचा हात भाजला असं म्हणत कोमल आता त्यांचा हात हातात घेते. तोपर्यंत मुक्ता विचार करते, नाही नाही, ह्याची सगळी नाटकं आहेत, सिंपती घेण्यासाठी याची काही हे संपतच नाहीयेत. तोपर्यंत आता इकडे सागर पाहतो आणि काय झालं अभिषेक, तुमचा हाताला जास्त भाजलंय का? अभिषेक म्हणतो नाही नाही, हाताला काही फारसं भाजलेलं नाहीये. मला असं वाटतंय की आपण ना जास्त वेळ न घालवता विधी सुरू करूया का, असं म्हणत अभिषेकला विधीची घाई झालेली असते. मुक्ता विचार करते नाही, काहीही झालं तरी हा साखरपुडा मला थांबवायला पाहिजे, या अभिषेकचं सगळं भांडं फोडायला पाहिजे. पण या सगळ्यामध्ये आता त्याची बायको त्याची बायको तिकडे असेलच की, म्हणजे ती अजूनही तिकडून गेली नसेल. मला काहीही करून तिला इकडे आणायलाच पाहिजे. अजूनही ती तिकडेच असेल तोपर्यंत मुक्ता आता खाली येते. मुक्ता खाली येते आणि खाली येऊन आता ती पुन्हा त्या रूमच्या दिशेने येते. पण मुक्ताला काय माहिती की या सगळ्या प्रोसेसमध्ये सावनी इन्व्हॉल्व आहे आणि सावनीने सावनीने तोपर्यंत अनुजाला तिकडून पळवून लावलेला आहे. मुक्ता खाली येते, स्टोर रूमचं दार उघडते. दार उघडून पुन्हा एकदा ती आता आतमध्ये येऊन बघायला लागते. पण ती आतमध्ये येते आणि सागरने ज्या ठिकाणी पाहिलेलं नसतं ते सगळी ठिकाणं, काने कोपरे, कबर्ड असतं ते उघडून बघते. इकडून तिकडून सगळीकडे पाहिल्यावरती तिच्या लक्षात येते नाही नाही, काहीतरी गडबड झालेली आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला वरती धावत पळत गेलो कदाचित त्याच वेळेला ती इकडून निघून गेली असेल तर. नाही नाही, काय करावं काय करावं, आता एकदा तर ती सुटली. माझा प्लॅन अचूक होता. जर का सागरने अजून पाच मिनिटं इकडे राहिले असते तर कदाचित या सगळ्यामध्ये सागरला ती मुलगी सापडली पण असती. पण सागर सागर लगेच वरती निघून गेले. अचानक त्याच वेळेला कोमलला कसं काय हे सगळं झालं, अचानक त्याच वेळेला सावनी दृष्ट कशी काढली. आता पहिल्यांदा पहिल्यांदा मुक्ताला या सगळ्यामध्ये डाऊट यायला लागतो आणि काहीतरी गडबड आहे असं तिला मनापासून वाटायला लागतं. पण काय नक्की तिला समजत नसतं. मी ज्या वेळेला तिला मेसेज केला होता त्यावेळेला ती आली, इकडे गेली आणि मग हे सगळा असा प्रकार घडला. मुक्ता सगळी लिंक लावायला लागते, काय काय घडलं होतं, कसं कसं घडलं होतं हा मुक्ता विचार करत असताना तिच्याकडे अचानक एखादी गोष्ट आपल्या हातात सापडावी तशी एखादी गोष्ट तिला सापडते आणि ते असतं ते म्हणजे तिच्या लक्षात येतं की अरे बापरे, या सगळ्यामध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट तर विसरूनच गेलो आणि ते म्हणजे आपल्याकडे तिचा नंबर होता. म्हणजे आपण तिचा नंबर ज्या वेळेला अभिषेकच्या मोबाईलमध्ये पाहिला तेव्हा आपण तो नंबर तो नंबर आपण पाठ करून घेतला होता. असं कसं आपण विसरू शकतो, तिचा नंबर आहे ना आपल्याकडे. काहीही झालं तरी ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट झालेली असते की अभिषेकच्या मोबाईलमधला बेबी नावाचा नंबर तिने आपल्या डोक्यामध्ये फिट केलेला असतो किंवा डोक्यात सेव्ह केलेला असतो. आता तो नंबर तिच्या लक्षात असल्यामुळे पुढचा प्लॅन करायला तिला सोपं जाणार असतं. तोपर्यंत इकडे आता सावनी सगळ्यांसाठी सरबत घेऊन येते आणि ती इंद्राला सरबत द्यायला लागते. इंद्रा म्हणते नको ग नको, मला अजिबात तुझ्या हातून सरबत नको. जर का मी तुझ्या हातून सरबत प्यायले आणि मला समजलं की या सगळ्यामध्ये तू जर का काहीतरी टाकलेलं आहेस तर तर मात्र मला अजिबात खायला होणार नाही. मला उगाचच त्रास देण्यासाठी तू काहीतरी केलं असशील तर, असं म्हणत इकडे आता इंद्रा ते सरबत घ्यायला नकार देते. त्यावरती इकडे स्वाती येते आणि मम्मी अगं काही नाही आहे असं, तू उगाचच काहीतरी मनाला लावून घेऊ नको, अशी कोणतीही गोष्ट नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता इंद्रा म्हणते दे, पण काय झालं ना तर बघ स्वाते, असं म्हणत ती आता स्वातीलाच ओरडायला लागते. तोपर्यंत इकडे सगळेच जण सगळेच जण सरबत घेतात आणि आता अभिषेकची घाई सुरू होते की आपण लवकरात लवकर साखरपुडा करूया. आता इकडे सावनी म्हणायला लागते चला सगळं नॉर्मल झालेलं आहे ना, तर साखरपुड्याला सुरुवात करूया असं म्हटल्यावरती इंद्रा विचार इंद्रा म्हणते हो हो चला सगळ्यांनीच साखरपुड्याला सुरुवात करूया. पण मुक्ताच्या डोक्यामध्ये प्लॅन वेगळाच चालू असतो. मुक्ता हा साखरपुडा होऊ द्यायला नसते. मुक्ता म्हणते साखरपुडा नाही नाही, आत्ता कुठे साखरपुडा, या सगळ्यामध्ये आत्ता जे काही घडलंय ना त्या सगळ्यामध्ये आपण साखरपुडा पोस्टपोन करूया. म्हणजे साखरपुड्याच्या या वेळेला जर काही हा अनर्थ घडलाय, यांचा हात सुद्धा भाजलाय, तर आपण नंतर करूया ना साखरपुडा. मिहीर म्हणतो हो खरंच आहे हे सगळं, आपण ना साखरपुडा नंतरच करूया असं म्हटल्यावरती इकडे आता अभिषेक म्हणतो नाही नाही, म्हणजे मला मान्य आहे की हे सगळं घडलंय, हे सगळं चुकीचं झालं, पण या सगळ्यामध्ये आपण ना साखरपुडा जर का थांबवला ना तर मात्र खूपच चुकीचं होईल. यावरती सागर म्हणतो खरं तर आम्ही तुमची माफी मागायला पाहिजे की इकडे तुम्ही आलात, इकडे आलात आणि या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत हे असा काहीतरी प्रकार घडला. त्यावरती मग मात्र आता इकडे अभिषेक म्हणतो नाही दादा, तुम्ही उगाचच माफी वगैरे काही मागू नका, या सगळ्यामध्ये तुमची काही दोष नाहीये, जे काही घडलं ना ते सगळं चुकून घडलेलं आहे. पण हे चुकून घडल्यानंतर जर आपण साखरपुडा नाही केला ना तर मला असं वाटतंय तो अपशकून ठरेल आणि हा अपशकून आपण अजिबात घडू द्यायचा नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा हा अपशकून न होऊ देता आपण आता साखरपुडा करायचा आहे. त्यावरती मुक्ता म्हणते नाही नाही असं कसं, उगाचच घाई गडबड करण्यात काही अर्थ नाहीये. पण ऐकायला तयारच नसतो अभिषेक आणि तो सांगायला लागतो नाही नाही साखरपुडा करून घेऊया, पण कसं आहे आत्तापर्यंत आमच्या नात्यामध्ये अनेक विघ्न आली होती, आमचे घरचे तयार नाही आहेत, पण हा एकदा का साखरपुडा झाला ना की मी घरच्यांना सुद्धा तयार करेन आणि कोणत्याही बाबतीत आता आम कोमलला माझ्यामुळे काही त्रास होणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेईन असं म्हणत तो सगळ्यांशी गोडगोड बोलत असतो. गोड गोड बोलत सगळ्यांना भुलवत असतो आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांना भुलवून तो साखरपुडा करूनच घेतो. फायनली साखरपुडा होतो. साखरपुडा झाल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि आता अंगठी सुद्धा एक्सचेंज होते. मुक्ताच्या हातातून हा चान्स तर ऑलरेडी गेलेला असतो. हा चान्स निघून गेल्यामुळे मग आता मुक्ता विचार करायला लागते काय करायचं काय करायचं, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपण अभिषेकचं भांड कसं फोडायचं हा विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतो. स्वाती म्हणते चला एकमेकांचं तोंड गोड करून घ्या बरं दोघांनी असं म्हणत स्वाती दोघांना तोंड गोड करण्यासाठी सांगायला लागते आणि मग अभिषेक बर्फी घेतो आणि आता इकडे तोंड गोड करायला लागतो.
हे सगळं चालू असताना मुक्ताला मात्र या सगळ्यामध्ये काय करावं, मिहीर, मुक्ता आणि लकी हे तिघंजण खूप अस्वस्थ असतात. आपण हातातोंडाशी आलेला घास हा अशा पद्धतीने निघून गेल्यामुळे तिघं सुद्धा उदास असतात. कोमल मात्र खूप खुश असते. तिला आपल्या मनासारखा जोडीदार मिळालाय, आपल्या ड्रीम मधला जोडीदार मिळालाय असं वाटत असतं. इंद्रा खुश असते की आपली मुलगी आता खुश राहणार आहे. फक्त खरा फॅक्ट काय आहे तो आता घरामध्ये मुक्ता आणि मिहीर आणि त्याचप्रमाणे लकी या तिघांनाच माहिती असतो. आणि आता इकडे साखरपुडा पूर्ण निघता निघता सागर आता हात जोडून अभिषेकची माफी मागतो आणि तो म्हणतो, खरं तर तुम्ही साखरपुड्याला आमच्या घरी आलात आणि त्यानंतर हा जो काही प्रकार घडला ना त्यासाठी खरंच माफ करा, म्हणजे मी तुमची माफी मागतो. यावरती अभिषेक म्हणतो, दादा अहो असं काय करताय, माफी मागून तुम्ही मला लाजवताय, तुम्ही मला लाजवू नका बरं, या सगळ्यामध्ये तुमचा काहीही दोष नाहीये, तुम्ही स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नका असं म्हणत तो आता सागरला, काही नाही, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, आपण मी फक्त तुम्हाला एक वचन देतो, काहीही झालं तरी माझ्या घरच्यांना मी इकडे घेऊन येणार आणि आता या लग्नासाठी तरी मी त्यांना मनवणार, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे आहेत की या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही सगळेच जण माझ्यासोबत कायम राहाल असं मला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते, नाही नाही, या नाटकी माणसाची सगळी नाटकं सगळी नाटकं काहीही झालं तरी मी खोडून काढणार म्हणजे काढणारच, याने या सगळ्यामध्ये जे काही ठरवलेलं आहे ते सगळं प्लॅनिंग मी फ्लॉप करणार असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये असते. तोपर्यंत अभिषेक म्हणतो, मुक्ता वहिनी आता तरी तुमच्या सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास बसलाय ना, काहीही झालं तरी कोणत्याही बाबतीत मी काही चुकीचं वागत नाहीये, या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवाल अशी मी अपेक्षा करतो असं म्हणत अभिषेक धीटपणे इकडे मुक्ताच्या समोर बोलत असतो. मुक्ता विचार करत असते, इतका धीटपणा याच्या अंगात येतो तरी कुठून, बायकोला इकडे आणून या सगळ्यामध्ये मी जर का ह्याला पकडती आहे तरी सुद्धा तरी सुद्धा जर हा या सगळ्यामध्ये इतकी धिटाईने बोलत आहे तर नक्कीच ह्याचा पाठीशी कोणीतरी आहे का असा मुक्ताच्या मनात विचार येतो. तोपर्यंत इकडे आता गोड गोड बोलत अभिषेक सांगायला लागतो, काहीही झालं ना तरी सुद्धा मी कोमलला माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये स्थान मिळवून देणार आणि तिला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा घरच्या सुनेचा मान सुद्धा मिळवून देणार. सावनी म्हणते, वा वा वा, काय ऍक्टिंग चालू आहे, म्हणजे जबरदस्त ऍक्टिंग आता अभिषेक करतो आहे असं तिला वाटतं आणि ती खूपच खुश होत असते. त्यानंतर सावनी आता बाहेर पडते. बाहेर पडलेली सावनी या सगळ्यामध्ये आता मात्र बाहेर येते आणि अभिषेकच्या बायकोला बोलवते आणि अभिषेकची बायको म्हणते, सॉरी सॉरी म्हणजे माफ करा हा मला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सावनी म्हणते, चूक? अगं मूर्ख मुली, आता आपण कुठे बसलोय? यावरती ती म्हणायला लागते, कुठे म्हणजे कारमध्ये. त्यावरती आता ती बोलायला लागते, हो आपण कारमध्ये बसलोय, पण या कारमध्ये बसल्यावरती तू कुठे बसलेस, मी कुठे बसले?
तर आता इकडे ती सांगायला लागते, मी न मी बसले मागच्या सीटवरती आणि तुम्ही बसलाय ड्रायव्हर सीटवरती. सावनी म्हणते एक्झॅक्टली, ड्रायव्हर सीटवरती मी बसले, मग ही कार कोण चालवणार? यावरती आता इकडे अनुजा म्हणायला लागते, तुम्हीच कार चालवणार ना? सावनी म्हणते एक्झॅक्टली, जर मी ड्रायव्हर सीटवरती बसून मी कार योग्य ठिकाणी नेत असेल तर दुसरा कोणी मूर्ख माणूस ड्रायव्हर सीटवरती बसून कार जर का दरीच्या दिशेने घेऊन चालला असेल तर मूर्ख कोण? अनुजा म्हणते मला खरंच तुम्ही काय बोलताय ते कळत नाहीये. यावरती सावनी म्हणते मूर्ख मुली, मी आत्तापर्यंत माझ्या पद्धतीने जे वागत होते ना ते बरोबर होतं, पण तू तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये माझा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप केलास, पूर्णपणे फ्लॉप केलास आणि आता या सगळ्यामध्ये तू ही गाडी ड्रायव्हिंग म्हणजे जो प्लॅन ती गाडी समजली तर तू ड्रायव्हर बनलीस, तू ड्रायव्हर बनलीस आणि आता तू या सगळ्यामध्ये ही गाडी कुठे घेऊन चाललीस? तू गाडी घेऊन चाललीस आता दरीच्या दिशेने. आणि हे कसं मी सहन करू? जर माझी गाडी आहे, प्लॅन माझा आहे, मी गाडी व्यवस्थित डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवणार होते, तर तू ती गाडी घेऊन जर का दरीच्या दिशेने चालली असतीस तर या सगळ्यामध्ये आम्ही तुला कसं काय माफ करू शकतो? नाही नाही, तू या सगळ्यामध्ये आमचा प्लॅन फ्लॉप केलास, जर का तिकडे यायची तुला गरजच नव्हती. आणि अभिषेक तू एक काम कर, तू ना तू तुझा आता जो काही बदला आहे ना तो विसर आणि आता या सगळ्यामध्ये तुझ्या बायकोच्या सोबतच राहा. अभिषेक म्हणतो नाही नाही, मला माझा बदला पण विसरायचा नाही आणि मला आता पैसे सुद्धा हवे आहेत. त्यावरती आता इकडे सावनी म्हणायला लागते हवेत ना, मग तुझ्या बायकोला जर तुला सांगितलं होतं की माहेरी पाठव तर तुला पाठवता नाही का आलं? यावरती ती सांगायला लागते नाही नाही, आता मी या सगळ्यामध्ये अजिबात पडणार नाही आणि आता या सगळ्यामध्ये मी कोणतीही गोष्ट चुकीची करणार नाही, प्लीज प्लीज मला म्हणजे माफ करा. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते हे बघ, माफी वगैरे गेली उडत, ती मुक्ता किती हुशार आहे माहिती आहे ना. त्यावरती आता ती सांगायला लागते हो मी खरंच सांगते, मी कोणत्याही बाबतीत आता येणार नाही, पण सोशल मीडियावरती ज्या वेळेला मी अभिषेकचे फोटो पाहिले त्यावेळेला मला टेन्शन आलं की अभिषेक दुसरं लग्न करतोय का हे मला वाटलं ना. अभिषेक म्हणतो हो मॅडम, म्हणजे खरं तर माझं चुकलं, मी हिला विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं की मी हे काय काय प्लॅनिंग करतोय, पण मी तिला विश्वासात नाही घेतलं आणि तिला नानीच्या घरी जायला सांगितलं. तिला जर का विश्वासात घेऊन मी हे सांगितलं असतं ना की असं असं प्लॅनिंग आहे तर कदाचित हे घडलं नसतं. सावनी म्हणते तिची चुकी असू दे, तुझी चुकी असू दे, चुकी तर झालेच ना. आता या सगळ्यामध्ये चुकीचं हे कोण करणार? तुमच्या ह्या चुकीची भांडणं किंवा तुमच्या ह्या चुकीचा भुगताना मी नाही करणार. लक्षात ठेव, यापुढे जर असं काही घडलं तर तू आहेस आणि मी आहे, गाठ तुझी माझ्याशी आहे असं म्हणत चिडलेली सावनी आता अभिषेकवरती खूप खूप रागावते. अभिषेक म्हणतो, हे बघ आता या सगळ्यामध्ये आपण दोघांनी माफी मागूया आणि पुन्हा असं काहीही होणार नाही याची काळजी घेऊया. अनुजा म्हणते ठीक आहे. सावनी म्हणते, जोपर्यंत ह्या तुमचं लग्न होत नाहीये, आपला प्लॅन यशस्वी होत नाहीये, मुक्ताचा संशय जात नाही, संशय तर जाणार नाहीच आहे, पण घरचे कुणी विश्वास पण ठेवत नाहीयेत, त्यामुळे त्यामुळे आत्ता जोपर्यंत या गोष्टी घडत नाहीत तोपर्यंत आपल्याला शांत बसायला पाहिजे आणि शांत बसून या सगळ्यामध्ये आपल्याला आपलं काम करून घ्यायला पाहिजे. यावरती अनुजा म्हणते, तुम्ही जसं म्हणाल तसं पुन्हा मी कधीही कोळी कुटुंबाच्या घरात पण येणार नाही आणि तुमचा प्लॅन फ्लॉप पण करणार नाही. सावनीला वाटतं झालं आता आपण जिंकले, पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये मुक्ता तिचा पिछा सोडणार नसते. तोपर्यंत मग आता सागर इकडे मुक्तासोबत बसायला येतो आणि तो मुक्ताला बोलायला लागतो. त्याला समजलेलं असतं की सगळं हे मुक्ताने या सगळ्यामध्ये अभिषेकवरती संशय घेतलेला असतो, त्याच्या मागे गेलेली असते, त्याला रूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं. मग आता चिडलेला सागर म्हणतो, मुक्ता हे जे काही तुम्ही वागलात ना ते मला अजिबात पटलं नाही. मुक्ता म्हणते, सागर पण मला जो डाऊट होता तो. सागर म्हणतो, बास करा आता, आत्तापर्यंत कित्येक वेळा तुम्ही हे सगळं केलं आणि कित्येक वेळा तुम्ही तोंडावरती पडलात ना, तो अभिषेक चांगला आहे म्हणून दरवेळेला तुम्ही केलेल्या चुकांना तो मनात ठेवत नाही. जर त्याने या सगळ्यामध्ये हे केलं असतं तर कदाचित तर कदाचित त्याने लग्न म्हणून गेला असता. मग तुम्हाला कळतंय का, अभिषेक खूप चांगला आहे, पुन्हा पुन्हा त्याच्यावरती संशय घेणं बंद करा, पुन्हा पुन्हा हे सगळं करणं बंद करा असं म्हणत इकडे आता चिडलेला सागर आता मुक्ताला सांगत असतो, पुन्हा पुन्हा हे सगळं करू नका. पण तरी सुद्धा मुक्ता कोमलला वाचवण्यासाठी साम दाम दंडभेद सगळं करणार असते आणि तिच्या हातात हुकमी एक्का असतो, तो म्हणजे अनुजाचा नंबर. अनुजाचा नंबर असल्यावरती ती लगेचच तिला कॉल करते आणि ती सांगते, हे बघ माझ्याकडे, ती आता मिहीरला कॉल करते आणि माझ्याकडे अनुजाचा नंबर आहे आणि अनुजाला फोन करून ती सांगते, हॅलो तुमच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालाय, ज्या ठिकाणी नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालाय मी लोकेशन पाठवते, मृत्यूच्या दारामध्ये तुमचा नवरा आहे, लवकर या. अनुजा आल्यावरती मग मुक्ता तिला भेटते. अनुजा म्हणते तुम्ही? मुक्ता म्हणते हो, कारण मला बघायचंच होतं की ज्या बाईला आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न होण्यापासून काहीही फरक पडत नाही ती बाई कशी आहे काय आहे हे मला पाहायचं होतं आणि म्हणूनच मी तुला इकडे बोलवलंय. अगं आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न होतंय, पैशासाठी का होईना पण तो लग्न करतोय ही गोष्ट तुला कळत नाहीये का? आत्ताच्या तर लग्न थांबव. मग मुक्ता घरी येते, सगळेजण आता बसलेले असतात, तोपर्यंत मुक्ता तिथे म्हणायला लागते, मी इकडे कुणाला घेऊन आले बघा तरी. असं म्हटल्यावरती अभिषेकच्या बायकोला मी इकडे आणलेलं आहे. सगळेजण हादरतात, सावनी हादरते, कारण तोपर्यंत अनुजाची एंट्री झालेली असते. अनुजा आता मी याची बायको आहे हे सगळ्यांच्या समोर कबूल करते आणि सगळ्यांना या सत्याचा उलगडा झालेला असतो. आता मुक्ताच्यावरती सगळेजण विश्वास ठेवणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.